आपल्या मुलाला, मुलीला नवोदयला प्रवेश हवा आहे का? तर मग
कोगनोळी येथील निवासी व अनिवासी
हलसिद्धनाथ संस्थेचे दरवाजे प्रवेशासाठी आपली वाट पाहत आहेत.
मोजक्याच जागा शिल्लक.
उत्तम शैक्षणिक वातावरण,
दर्जेदार शिक्षण,
यशाची हमखास खात्री.
तर मग चला, आजच आपल्या मुलाचा प्रवेश निश्चित करूया. श्री हलसिद्धनाथ एज्युकेशन सोसायटीचे नवोदय करिअर अकॅडमी, कोगनोळी, राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 4 शेजारी, करनूर फाटा, कोगनोळी.
नमस्कार, आपण पाहताय जनमत न्यूज चॅनेल. कोगनोळीमध्ये बुधवारी कृत्रिम बुद्धिमत्ता अर्थात आर्टिफिशियल इंटेलिजन्सवरती आधारित ऊसवाढीसाठी चर्चासत्राचे आयोजन. तुषार जाधव करणार शेतकऱ्यांना मार्गदर्शन. श्री छत्रपती शाहू सहकारी साखर कारखाना कागल यांच्यामार्फत कृत्रिम बुद्धिमत्ता अंतर्गत ऊसवाढीसाठी चर्चासत्र संवाद शेतकऱ्यांचा या आशयाखाली कोगनोळी येथे बुधवार दिनांक 19 रोजी चर्चासत्र आयोजित करण्यात आले आहे. कृषी विज्ञान केंद्राचे कृत्रिम बुद्धिमत्ता विभाग प्रमुख डॉक्टर तुषार जाधव यावेळी शेतकऱ्यांना विशेष मार्गदर्शन करणार आहेत. नुकतेच कृषी विज्ञान केंद्र बारामती येथे भरलेल्या कृषी प्रदर्शनात कृत्रिम बुद्धिमत्ता अर्थात आर्टिफिशियल इंटेलिजन्स यावरती आधारित ऊस उत्पादनाचा प्रयोगाचा प्लॉट पाहण्यास उपलब्ध करण्यात आला होता. शेतकरी लोकांचा यासाठी खूप मोठा प्रतिसाद लाभला. हजारो शेतकऱ्यांनी या प्लॉटला भेट दिलेली आहे. तंत्रज्ञान जाणून घेण्यासाठी शेतकऱ्यामध्ये यावेळी उत्सुकता दिसून येत होती आणि म्हणूनच प्रायोगिक तत्वावरती उभारलेल्या या प्रयोगाच्या अंदाजानुसार शेतकऱ्यांच्या उत्पादनासाठी भरघोस वाढ होण्याची प्राथमिक अंदाज यावेळी वर्तवण्यात आला. कृत्रिम बुद्धिमत्ता आधारित ऊस उत्पादन नेमकं कसं करावयाचं असतं, आपल्याला किती बचत होऊ शकते, पाण्याची बचत कशी करायची, कीड नियंत्रण कसे करायचे, खतांचा कसा व किती वापर करायचा यावरती या चर्चासत्रामध्ये विशेष मार्गदर्शन करण्यात येणार आहे. आपल्याला या प्रयोगामध्ये सामील व्हावयाचे असेल तर आपण काय काय करावे लागेल यावरती देखील चर्चासत्रामध्ये मार्गदर्शन होणार आहे. तरी कोगनोळी परिसरातील शेतकऱ्यांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन छत्रपती शाहू साखर कारखाना कागल यांनी केले आहे. हे चर्चासत्र बुधवारी सकाळी 10 वाजता 19 फेब्रुवारी रोजी मराठा मंडळ ट्रस्ट कोगनोळी, अंबाबाई मंदिरानजीक संपन्न होणार आहे. यासाठी सुमती बाळासो प्रतिष्ठानचे बबन पाटील कोगनोळी तसेच विविध उद्देश ग्रामीण प्राथमिक सहकार संघ कोगनोळी यांचे विशेष योगदान लाभणार आहे. वीरकुमार पाटील वाढदिवस गौरव समितीच्या हे कार्यक्रमाचे निमंत्रक आहेत. तरी शेतकऱ्यांनी मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला उपस्थित राहून या चर्चासत्राचा लाभ घ्यावा असे आवाहन संयोजकांच्या वतीने करण्यात आले आहे.
प्रवेश, प्रवेश! आपल्या मुलाला, मुलीला नवोदयला प्रवेश हवा आहे का? तर मग
कोगनोळी येथील निवासी व अनिवासी
हलसिद्धनाथ संस्थेचे दरवाजे प्रवेशासाठी आपली वाट पाहत आहेत.
मोजक्याच जागा शिल्लक.
उत्तम शैक्षणिक वातावरण,
दर्जेदार शिक्षण,
यशाची हमखास खात्री.
तर मग चला, आजच आपल्या मुलाचा प्रवेश निश्चित करूया. श्री हलसिद्धनाथ एज्युकेशन सोसायटीचे नवोदय करिअर अकॅडमी, कोगनोळी, राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 4 शेजारी, करनूर फाटा, कोगनोळी.